हे जे महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा विधेयक नावाचा जो काय राक्षस उभा केलेला आहे, क्रूर आणि निर्घृण, हा फक्त ज्या आदिवासी क्षेत्रात काम करणाऱ्या संघटना आहेत, जंगलात काम करणाऱ्या संघटना आहेत, दलित, शोषित, पीडित यांचा आवाज उठवणाऱ्या संघटना आहेत आणि त्यांना समर्थन देणारे जे प्रमुख सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना वेसण घालण्यासाठी किंवा त्यांना तुरुंगात डांबण्यासाठी हे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. साधारण 70च्या आसपास अशा संघटना महाराष्ट्रात काम करतात. जिथे सरकार पोचत नाही, जिथे सरकार पोचत नाही, जिथे फडणवीसांचं सरकार पोचत नाही, जिथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं ते एका वनवासी डिपार्टमेंट आहे ते पोचत नाही, तिथे या संघटना पोचतात. ही पोटदुखी आहे. आणि मग या सगळ्यांना दहशतवादी, अर्बन नक्षलवादी वगैरे, शहरी नक्षलवादी ठरवून त्यांच्यावर कारवाई करायची. एकेकाळी मिसा कायदा अशा प्रकारे आणला होता, मिसा आणीबाणीच्या दरम्यान मिसा, आणि मिसामुळे आणीबाणी बदनाम झाली. तरीही मिसा कायद्यात ज्यांना अटका झाल्या ते बहुसंख्य गुंड, स्मगलर, डाकू अशा प्रकारचे लोक. टाडा आला, त्यात सुद्धा लहान लहान गुन्ह्यामध्ये टाडा लावून राजकीय कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करण्यात आलं. आता हा जनसुरक्षा, तुमचं सरकार आज आहे उद्या नाही, जनतेच्या सुरक्षेचा ठेका तुम्ही घेतलेला नाही. जनसुरक्षा म्हणजे सामाजिक कार्य करणाऱ्यांवर अशा प्रकारे बंदी आणणं असा होत नाही, एक लक्षात घ्या. अनेक ज्या सामाजिक संघटना आहेत <coughs> किंवा स्वयंसेवी संस्था आहेत त्यांनी याबाबत तीव्र चिंता व्यक्त केली. अशा प्रकारचं काम फक्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघच करेल या भूमिकेतून हा कायदा देवेंद्र फडणवीस यांनी पाशवी बहुमताच्या जोरावरती मंजूर केलेला आहे. त्यांनी जरी मंजूर केला असला तरी विरोधी पक्ष असेल, आम्ही सगळे असू, या कायद्याला विरोध करत.
राऊतसाहेब, काल तुम्ही
आणि काल माननीय उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं की हा जनसुरक्षा कायदा नसून हा भाजपा सुरक्षा कायदा आहे. हा भाजपा सुरक्षा कायदा आहे. आजही आदिवासी पाड्यांवर इस्पितळ नाहीये, बरं का. गरोदर महिलांना झोळीतून न्यावं लागतं आणि रस्त्यात त्या प्रसूत होतात. अनेकदा बाळ आणि बाळंतिणीला धोका निर्माण होतो, त्यांची मृत्यू झालेली आहे.
खांद्यावर टाकून मुलांची प्रेत आईबाप वाहताना आम्ही बघितलं आदिवासी पाड्यांवर, विशेषतः ज्या विदर्भातून देवेंद्र फडणवीस येतात तिथे, ज्या ठाणे जिल्ह्यातून एकनाथ शिंदे येतात त्या वाडा, तलासरी, डहाणू, पालघर भागात हे चित्र आम्ही पाहतो. तेव्हा हा जनसुरक्षा कायदा जो आहे हा कोणासाठी आहे हे स्पष्ट दिसत आहे.
राऊतसाहेब, काल तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणात दोन मोठे गौप्यस्फोट केल्यानं खळबळ माजली. एक होता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला दिल्ली दौरा, त्यामागचे कारण तुम्ही सांगितलं, आणि दुसरं मंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ तुम्ही ट्विट केला, त्यावरूनही मोठी खळबळ माजली. संजय शिरसाटांनी तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू केल्याचं कळतं.
कायदेशीर कारवाई या राज्याचे मंत्री माझ्यावरती का करतील? त्यांनी मला जर प्रबोधन केलं किंवा बौद्धिक घेतलं तरी मी आनंदाने ते बौद्धिक घ्यायला तयार आहे. एक आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसिद्ध झाला, समोर आला. मी तो प्रसिद्ध करण्याआधी आपल्या माध्यमातून तो इलेक्ट्रॉनिक मीडियावरती आला, ज्याच्यामध्ये या राज्याचे मंत्री आक्षेपार्ह स्थितीत बाजूला पैशाच्या बॅगा आहेत उघड्या, काही बॅगा उघड्या आहेत, काही बॅगा बंद आहेत, काही बॅगा कपाटात आहेत, असा तो व्हिडिओ आहे. हा in the interest of public, तुम्ही जनसुरक्षा कायदा आणलेला आहे ना, मग मी जनहितासाठी जर हा व्हिडिओ प्रसिद्ध झाला असेल तर त्याच्यामध्ये कोणाची बेअब्रू होण्याचं कारण नाही. त्यांनी त्याच्यावर खुलासा दिलेला आहे आणि तो खुलासा तुम्ही प्रसिद्ध केलाय. व्हिडिओ मी काढलाय का चोरून? नाही. मंत्र्यांनी स्पष्ट केलंय की हा व्हिडिओ त्यांच्या घरातलाच आहे. मग घरामध्ये मी तर ते कुठे राहतात मला माहित नाही. बघा, हे संजय शिरसाट जे आहेत हे एक अतिविशिष्ट व्यक्ती आहेत, ते महात्मा आहेत, ते संत आहेत आणि त्यांच्या संतगिरीचे पुरावे जर कोणी समोर आणले असतील त्यांच्यापैकी तर देवेंद्र फडणवीस यांनी आमच्यावर कारवाई करण्याला उत्तेजन देण्यापेक्षा या संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी केली पाहिजे. डीप ते करणार आहेत. एक मंत्री आक्षेपार्ह अवस्थेत पैशाच्या बॅगांसह बसलेला आहे, सिगरेटचे झुरके मारत. हे काय चित्र आमचं नाही आहे, आणि चित्र या महाराष्ट्राची प्रतिमा आहे. या सरकारची प्रतिमा काय आहे हे त्या व्हिडिओतून दिसत आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली, एवढ्या फडणवीसांच्या नेतृत्वाखाली किती घटिया दर्जाचं सरकार चालवलं जात आहे हे गेल्या 2 दिवसात शिंदे गटाच्या 2 आमदारांनी दाखवून दिलं आणि एक मंत्र्यांनी दाखवून दिलं. याच्यावर देवेंद्र फडणवीस अजून बोलत का नाही? नैतिकता हा त्यांच्या राजकारणाचा पाया आहे. नैतिकतेच्या मुद्द्यावर भारतीय जनता पक्ष आणि संघाने आतापर्यंत काम केलंय. मग ही नैतिकता आता कुठे गेली?
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जनतेला नैतिकतेचे धडे देत असतात ना, मग तुम्ही प्रधानमंत्री मोदींचा तरी आदर्श पाळा आणि कालच्या प्रकरणामध्ये तुम्ही त्या गुन्हेगारांचा बचाव करू नका. अदखलपात्र गुन्हा, अटेम्प्ट टू मर्डर आहे आणि अदखलपात्र गुन्हा, काय चाललंय यार? कोणता कायदा? हा जनसुरक्षा कायदा आणलाय ना, मग काय जनतेची सुरक्षा अशा प्रकारे करताय का तुम्ही?
नाही, पण राऊतसाहेब त्या
करू द्या ना कायदेशीर कारवाई. माझ्यावरती काय नवीन नाही, आमच्यावर सामनाच्या संपादकांवरती कायदेशीर कारवाई हा प्रकार नवीन नाही. अशा प्रकारच्या अनेक नोटिसा आम्हाला येत असतात, सर्वच पत्रकारांना संपादकांना येत असतात आणि आम्ही in the interest of nation आणि स्टेट हे खटले आम्ही लढत असतो.
पण
सर, संजय शिरसाट असं म्हणतात की घरातल्या जवळच्या व्यक्तीने हा व्हिडिओ काढलेला आहे. तसंच तुमच्यावर देखील त्यांनी जबरी टीका केलेली आहे की हे दलाल आहेत असं संजय शिरसाट म्हणतात.
करू द्या ना. हे बघा, कोणाचे दलाल आहेत, कोणाचे दलाल आहेत?
राजकीय दलाल असं
हा असतील ना, ठीक आहे.
राजकीय दलाल आहेत.
नाही, पण राऊतसाहेब त्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की ती माझी कपड्यांची बॅग आहे आणि त्यात कपडे होते.
बघा, मी ह्याच्यावरती का खुलासा देऊ? माझ्यासमोर मी विरोधी पक्षाचा नेता आहे, लक्षात घ्या. मी या सरकारचा दलाल नाही, मी विरोधी पक्षाचा नेता आहे. मी संसद सदस्य आहे, राज्यसभा सदस्य आहे गेल्या 25 वर्षापासून. मी पक्षाचा नेता आहे, मी पत्रकार आहे. आम्ही अशा प्रकारच्या बातम्या किंवा पुरावे दडून ठेवायचे का तुम्हाला वाचवण्यासाठी? कपड्याची बॅग असेल तर उघडून दाखवा, जी उघडलेली होती त्यात दिसतंय काय आहे ते. माझं संजय शिरसाट यांच्याशी व्यक्तिगत भांडण नाही. जे समोर आलं ते दाखवणं हे माझं पत्रकार म्हणून आणि विरोधी पक्षाचा नेता म्हणून माझं कर्तव्य आहे आणि हा अधिकार मला संविधानाने दिलेला आहे.
नाही, पण त्यांचं असंही म्हणणं आहे, नाही नाही, तो शिंदेचा दौरा असेल ज्यावर तुम्ही भाष्य केलं, संजय शिरसाटांचं प्रकरण असेल त्यावर तुम्ही म्हणालात, गायकवाडांचं प्रकरण असेल त्यावर तुम्ही म्हणालात.
त्यांचं काही म्हणणं असेल, मी काय त्यांच्या म्हणण्यात पडू?
त्यांचं असं म्हणणं आहे की संजय राऊत यांचं डोकं ठिकाणावर नाही आणि त्यांना संताजी धनाजी जसे मुघलांना पाण्यात दिसायचे, त्यांच्या घोड्यांना पाण्यात दिसायचे, तसे राऊत आणि उबाठाला शिंदे आणि त्यांचे जे सगळे नेते आहेत ते पाण्यात दिसतात, म्हणून ते वारंवार टीका करतात.
नाही, बघा, गद्दारांच्या विरुद्ध आम्ही संघर्ष सुरूच केलेला आहे.